स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. लवकर या लाईव्ह मध्ये. 12 वाजलेले आहे. झाला सर्वांचं जेवण? राम झोपलेला आहे आमचा. हे गुड आहे. हाय का? तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा छान छान आणि चॅनलला सबस्क्राईब करा. निखिल मामा झोपून झोपून नाही, कोणीच नाही गेले, कोणीच नाही. तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. पावसाळा सुरू झाला आणि गरमी तरी पण होऊन राहिलेली आहे. कूलर सुरूच आहे. कूलर समोर गेल्यावर समोर आहे. पण थंड थंड वाटते वाटते. ये गुड्डन ये. झाला का सर्वांचा जेवण? कशा आहात सर्वजण? मस्त मजेत? गरमी. राम झोपलेला आहे. झाला एक तास जास्त झालाय झोपलाय तर उठायचंच आहे. गुड्डन पडून जाशील बरं. आधी सात लचकलाय ना. अजून हात लचकवायचा आहे का मग? तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. 1 मिनिट जास्त झालेले आहेत. चला म्हणजे लाईव्ह तरी बोलावं. तर लाईव्हला येते पण कोणी म्हणजे लाईव्हला येतच नाही, कमेंट पण नाही करत तरी पण.
कोणीच नाही लाईव्ह मध्ये आलाय.
तू बोल बरं गुड्डन. गुड्डन चांगली राही लागून जाईल. गरमी केस गेली नाही गरमी होली.
आमच्या घरी
जीवानावर नको कुदू ना गुड्डन. खाली उतरते का? उतर खाली. मग मग राम उठून जाईल अजून तुझ्या आवाजाने. कुलर समोरच असं वाटतं का राम तिथं हवा लागते. तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर तिकडे तुमच्या इकडे पाऊस आहे का की ऊन आहे? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या इकडे तर दुपारला खूप ऊन राहते आणि सायंकाळ होते तर वारा धुवून सुटते का रात्री म्हणजे का सायंकाळला पाऊस आला होता आमच्या इकडे. तर पटापट या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचा आमचं.
गुड्डनची डांगरी. हा घे घोड्या बसून दे घे. 3 मिनिटं झालेले आहेत. कसं आपण लाईव्हला आला आणि समोरच्या व्यक्ती म्हणजे राहिलं लाईव्ह मध्ये आलं ते पण, तर कसं लाईव्हला येऊच वाटतं. हा लाईव्ह येऊन सुद्धा कोणी लाईव्हला येत नाही, म्हणून मी जास्त मिनिटाचं लाईव्ह ठेवतच नाही.
पप्पी घेते.
डंगरी पॅटर्न लहानपणीचे ते कपडा आहे, आता नाही घालत ते डंगरी.
आता मी मोठी होणार.
4 मिनिटं झाले आहे, तर या सर्वजण लाईव्ह मध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. चांगले राहिलं का? झोपून जरा ना, झोपून ना मग तो उठतात, तो झोपून नाही देत कोणाला.
नाही, तुझ्यासोबत जातो मी तुझ्या.
बाई दिवाण कसं ग बुडा. तर लवकर लवकर या लाईव्ह म्हणजे 4-5 मिनिटातच लाईव्ह घेते, कारण की कुणी येत पण नाही ना लाईव्ह मध्ये, तर मग का बोलावं एकटं का पटरावं. व्हिडिओ पण बघत जा माझे, तुम्हाला जर आवडले असेल तर माझे व्हिडिओ पण बघत जा, पूर्ण स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत. पडून जाशील गुड्डन. मोबाईल पडला होता आता हातातून. मोबाईल असा कसा पडला का माहित नाही, अचानकच पडून गेला हातातून. बरं झालं फुटला नाही तर नशीब खाली असते गुड्डांच्या पप्पाच्या. माझ्या हातात कधी पडला नाही पहिले.
नाही, मी पप्पाला मारतो, बनवशील मारतो चांगली दम दम मारतो.
तसं नाही म्हणत. मग पप्पा खाऊच ना घेऊन देत.
तू काम घेऊन देते.
मी मग कुठं कामावर जाते का तुला खाऊ घेऊन देणार नाही? पप्पा कामावर जातात ना. तर इथेच मी लाईव्ह बंद करते, कारण की आता तिला झोपवून घेते, कारण की झोपत नाही ना म्हणून मग चिडचिड करते नाही झोपली तर. तर बाय बाय, पुढच्या लाईव्ह मध्ये नक्की भेटू.
दादा.